महेश संजवड गाव आहे आणि पूर्णपणे या संजवड गावाला पाणी आलेलं आहे.
हो.
आणि जरा समोर या.
हां.
पाण्यामध्ये उभारून दाखव.
बरं, तुम्ही आलेत कशाने इकडे?
इथं पूरग्रस्तांना जरा काय तर खायला फराळ बिराळ घेऊन आलेलो आहे आम्ही. आणि इथं पुढं शाळा पूर्णपणे बुडलेली आहे. अजून इथं काय शासनाचं मदत काय अजून आलं नाही. तुम्हाला दाखवतोय.
चला बरं, इथे तुम्हाला व्यवस्था करण्यासाठी कोणी आहे वगैरे काय बोलले का?
आम्हाला तर कोणी काय बोललं नाही काय.
म्हणजे तुम्ही कसल्या ह्याच्यानं आलेला आहेत?
आम्ही इथं रहिवासी बंकली गावचे आहोत. जवळचं गाव असल्यापासून आम्ही इथं मदत करायला आलो.
बरं, ते पाणी म्हणजे ते संजोड शाळा आहे का ते समोरची?
हा, हे बघा, जिल्हा परिषद शाळा.
होय. बरं, इथं संजोड वगैरे बोर्ड वगैरे कुठं आहे का बघण्यासाठी असं?
आहे की.
चला ना मग तिकडे बघू.
हे पुढचं आहे ना.
होय.
ग्रामपंचायत आहे.
कुठले?
पुढची ग्रामपंचायत.
बरं, चला ना थोडंफार तिकडे बघू आपण कसं आहे काय नियोजन वगैरे.
चला चला.
हा संजोड गाव.
हा.
म्हणजे पायात काय काय टोचा लागलेत मला.
टोचू दे आम्हाला बी टोचायला कर, कोणाला सांगायचं असं कळालंय.
बघा बोर्ड.
सांजवड बोर्डच नाही ना इकडे.
संस्कृती भवन आहे.
हे बघा.
ग्रामपंचायत संजवड.
सांजवड ग्रामपंचायत. सांजवड म्हणून गावच लिहिलं नाही इकडे, फक्त ग्रामपंचायत लिहिलेलं आहे.
पाणी बघा, गुडघ्यापर्यंत पाणी आहे.
तुम्ही थोडे पुढे होते का?
येतो की बघा.
म्हणजे आपल्याला दाखवण्यासाठी न्यूजमध्ये.
पाणी आलेलं आहे चांदवड गावात आहे.
होय.
तुम्हाला सांगतो.
हा सांजवड हनुमान मंदिर.
हे असं काही घ्या.
जा व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
सांजवड.
बाधा करायला.